तारापूर औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट क्रमांक एन नव्वद वरील कॅलिक्स केमिकल या रासायनिक कारखान्यामध्ये शुक्रवारी दुपारी एक वाजून पंचेचाळीस वाजेच्या सुमारास उत्पादन प्रक्रिया सुरू असताना ड्रायरचे तापमान वाढून त्याचा स्फोट झाल्याने आगीचा भडका उडाला. या अपघातात ड्रायरमधील रासायनिक पदार्थ शरीरावर पडल्याने त्यामध्ये काम करणारे राजमनी मौर्य, पवन देसले, आदेश चौधरी, निशिकांत चौधरी आणि संतोष हिंडलेकर हे पाच कामगार गंभीररित्या भाजले. रासायनिक पदार्थ अंगावर पडल्याने कामगारांचा चेहरा आणि हातपाय भाजले असून त्यांना उपचारासाठी औद्योगिक क्षेत्रातील खाजगी रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले. कारखान्यामधील अपघाताची घटना समजताच तारापूर अग्निशमन दलाने तातडीने पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. अपघातस्थळी महाराष्ट्र औद्योगिक आरोग्य संचालनालय पोलीस दल यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. या ठिकाणी कारखान्याची अग्निशमन यंत्रणा कुचकामी पाहावयास मिळाली. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कॅलिक्स केमिकल या कारखान्यात अपघात होऊन आग भडकल्यानंतर त्यावर तातडीने नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक असलेली कारखान्याची अग्निशमन यंत्रणा कुचकामी असल्याची माहिती पुढे आली आहे. कॅलिक्स केमिकल्स कारखान्यात लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शेजारील ग्लेफनी केमिकल्स या कारखान्याच्या अग्निशमन यंत्रणेचा वापर करण्यात आला. त्याचप्रमाणे कारखान्यात मोकळ्या जागेवर अनधिकृत बांधकाम करण्यात आले असून एमआयडीसी विभाग आर्थिक हितसंबंध असल्यामुळे हे अतिक्रमण दूर करण्यास निष्फळ ठरत आहे. तर फक्त अतिक्रमणाबाबत नोटीस काढून वेळ काढूपणा केला जातोय. एकंदरीत तारापूर बोईसर एमआयडीसी भोपाळच्या मार्गावर जाणार अशी भीती नागरिकांमध्ये दिसतीये.